सोयगाव शहरातील भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरातील स्वच्छता करण्यात यावी यासह विविध प्रलंबित मागण्यांसाठी रिपब्लिकन सेना सोयगाव यांच्या वतीनं छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या समोर आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. तसेच मागण्या पूर्ण न झाल्यास आत्महत्या करणार असल्याचा इशारा यावेळी उपोषणकर्त्यांनी दिलाय.
तर आमचा विषय असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याच्या <clears throat> पुतळ्यासमोरील जे काही गटर बांधकाम जे आहे ते तातडीने व ते हटवण्यात यावे. <clears throat> जे काही अतिक्रमण जे काही झालेले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ते तातडीने हटवण्यात यावे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा नवीन उभारण्यात यावा व आम्हाला ते बांधकाम करून देण्यात यावे. व स्मशानभूमी ही आमची जमीन 3 एकर होती, त्या ठिकाणी आमची जमीन 0.75 एकर जमीन आहे. तर आम्हाला ते शासकीय मोजणी करून ते आमच्या ताब्यात देण्यात यावी व स्मशानभूमीची नव्याने उभारणी करून देण्यात यावी व तिथले अतिक्रमण जे काही असेल ते तातडीने हलवण्यात यावे. व त्यानंतर गटर, आंबेडकर वस्तीमध्ये जे काही गटर खोदकाम झालेले आहे ते गटरीचे काम आतापर्यंत झालेले नाही, रोड झालेले नाही, प्युअर ब्लॉक झालेले नाही. हे जवळपास काम 2002 पासून निगडीत पडलेले आहे, रखडीत पडलेले आहे. तरी शासनाने त्यावर कुठलाही पर्याय काढलेला नाही. आणि दरवर्षीप्रमाणे दलित बौद्ध वस्तीचा जो काही निधी स्टेटमेंट जो काही येतो तो राजकीय पक्ष खाऊन टाकतात किंवा नगरसेवक खाऊन टाकतात. तर आमचं एकच म्हणणं आहे की आमच्या अटी ह्या ज्या काही आहेत त्या आमच्या पूर्ण व्हाव्यात, बस आम्हाला इतकीच अपेक्षा आहे, बाकी काही विषय नाही. त्यानंतर जो काही दलित वस्ती बौद्ध स्टेटमेंट जो काही आहे तो आम्हाला दरवर्षीप्रमाणे देण्यात यावा.